सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
From the state of Maharashtra.
नमस्कार, सह्याद्री news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
Magic Book of Record and Magic and Art University honoring Doctor Shubham Vijay Boravake from the state of Maharashtra with M B R Honorary Doctorate Award for his contribution in the field of social work and education.
मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पुरंदरचे सुपुत्र Shubham Boravke यांचा doctorate बहुमानाने गौरव. पुरंदरचे सुपुत्र व M M I T Pune जिल्हा अध्यक्ष शुभम विजय Boravke यांना magic book of record विद्यापीठातर्फे मानाचा डॉक्टरेट बहुमान प्रदान करण्यात आला.
So, Magic Book of Record and Magic and Art University conveying their best wishes for his success and achievements.
या निमित्ताने काळेवाडी येथील साई
Doctor Sachin Agarwal.
मित्र आणि सासवडचे सुपुत्र शुभम बोरावके सर यांना दिल्ली येथे त्या ठिकाणी
पॅलेस हॉटेल येथे भव्य स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार संजय जगताप मित्रपरिवार, अखिल भारतीय महात्मा समता परिषद पदाधिकारी तसेच शुभम बोरावके मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पुरस्कार मिळालेला आहे. त्या पुरस्काराचा खरं तर सर्वांनाच आनंद झालेला आहे.
शुभम बोरावके यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे.
आमच्या सर्व सासवडचे त्या ठिकाणी सहकारी मित्र
यामध्ये रक्तदान शिबिरे, महिलांसाठी मोफत शिवणकला, ब्युटी पार्लर व फॅशन डिझाईन प्रशिक्षण वर्ग तसेच विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश आहे.
उपस्थित आहेत. यामध्ये आमचे मार्गदर्शक आबासाहेब भोंगळे, समता परिषदचे माजी अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सासवड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि
या कार्याची दखल घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली.
माननीय सुहासबापू लांडगे, त्याचबरोबर दुसरे नगरसेवक आमचे संतोषजी खोपडे, त्याचबरोबर
कार्यक्रमाची प्रस्तावना माजी सरपंच किसन वाघोले यांनी केली. या प्रसंगी सुहासबापू लांडगे, माजी उपनगराध्यक्ष विजय वडणे, संजय टिळेकर, संतोष खोपडे, माजी नगरसेवक सागर जगताप, संदीप राऊत, आबासाहेब भोंगळे, संतोष जगताप, चंद्रकांत हिवरकर, डॉक्टर धनंजय मेत्रे पिंटू, राजेश शिंदे, समता परिषद संघटक राहुल बनकर,
सामाजिक कार्यकर्ते आणि समता परिषदचे पदाधिकारी संतोष हिवरकर, सासवडचे त्या ठिकाणी शहराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते आमचे सहकारी संतोषजी जगताप, संतोषदादा जगताप, त्याचबरोबर सागरचे जे त्या ठिकाणी समता परिषद.
आमचे सहकारी मित्र
पुणे जिल्हा अध्यक्ष पत्रकार सुनील लोणकर, नानासाहेब भोंगळे आदी मान्यवर उपस्थित होते.
शुभम सर बोरावके यांना डॉक्टरीचा पुरस्कार दिल्ली येथे मिळालेला आहे.
आभार प्रदर्शन चंद्रकांत हिवरकर यांनी केले.
तरी त्यांच्या पुरस्कारानिमित्त त्यांचे सहकारी मित्र आणि सगळेच आपले लाडके सगळेच मित्रांनी ठरवलं की त्यांचा सत्कार करायचा, इतकी मोठी पदवी मिळाली म्हणून इथं सगळेच आमचे जमलेले सहकारी मित्र आबा असतील, आबा भोंगळे असतील, आमचे सरपंच वाघोले सरपंच असतील, आमचे बाळासाहेब जगताप असतील, संतोषजी जगताप असतील, संतोषजी खोपडे असतील, हे केलेलं आहे.
धन्यवाद.
तरी मी माझ्या वतीने, माझ्या सगळ्या सर्व सहकार्याच्या वतीने, नगरसेवकाच्या वतीने, नगराध्यक्षाच्या वतीने शुभम सरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची भावी कारकिर्दी अशीच पुढं जाऊन ते अजून ह्याच्यापेक्षा मोठे व्हावेत अशी या परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मी आबांना
आज या ठिकाणी शुभमचा सत्कार आयोजित केल्यामुळे आपण सर्व मंडळी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आता बापूंनी सर्वांची नावं घेतली, किसनरावांनी सर्वांची नावं घेतली, सर्वांच्याच वतीने आपण आज शुभमचा ह्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. पण शुभम मध्ये शुभ आहे, डॉक्टरकी मिळाली म्हणून आपल्याला आनंद आहे आणि त्यात आपण आज सहभागी झालो. पण आनंद एवढा आहे की तो समता परिषदेचा कार्यकर्ता आणि स्वतःची मेहनत करून एम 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 I टीचा जिल्हाध्यक्ष होऊन ते आजपर्यंत दिल्लीपर्यंत पोहोचले आणि ती डॉक्टरकी रेट मिळवली. ही फार श्रमेची गोष्ट आहे, मेहनत आहे. आणि तेच पाहून इथून पुढे आपल्याला ही गोष्ट करायची की अजून आपल्याला चार मुलं मुली कशी मिळवतील ह्यासाठी आपल्याला तो प्रयत्न करायचा आहे. त्याचं मार्गदर्शन म्हणून शुभमने हे करायचे. आता शुभम इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्या कुटुंबाची फार मोठी मेहनत आहे. मग वडील विजयराव असतील, आई असेल, आता त्याच्याबरोबर त्याची पत्नी अंकिता हिची मोठी मेहनत आहे. आणि ही डॉक्टरकी रेट पर्यंत पोहोचल्यामुळं की आपल्याला तो जेवढा आनंद आहे त्या शुभमधून आनंद मिळाला आणि त्या आनंदातून आतून आपण पुढे जाण्याची जी दिशा आहे ती शुभमने आपल्याला दाखवावी आणि त्याच्यातून आपण अजूनही त्या दिल्लीपर्यंत कसे पोहोचू हेच आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊया.
धन्यवाद आबा.
मित्र शुभम बोरावके सर यांना दिल्ली येथे मॅजिक ऑफ रेकॉर्ड संस्थेमार्फत डायरेक्ट किताब पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी आमदार संजयजी जगताप, समता परिषद पुरंदर तालुका, शुभम सर बोरावके मित्र परिवार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन.
शहराचे सुपुत्र माननीय शुभम बोरावके सर यांचा दिल्ली येथे मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेमार्फत डॉक्टरेट ही जी पदवी त्यांना मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेले हे शुभम सर खरंच एकदम गर गरीब घराण्यातील सासवड शहर सोडून हडपसर या ठिकाणी M I M M I T या संस्थेमार्फत त्या नवीन मुलांना मुलींना ह्या सर्वांना शिक्षणाचे कॉम्प्युटरच्या संदर्भातले जे तंत्रज्ञान असेल किंवा त्यातली माहिती असेल, त्याचा अभ्यास असेल, शैक्षणिक क्षेत्रातील जे काही कोर्स असतील त्याच्यामध्ये सातत्याने त्यांनी नवीन पिढीला घडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी करत असतात. आणि हे करत असताना त्यांना बनकर साहेब आणि वाघ साहेब यांचंही या ठिकाणी मी सहर्ष असे अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि तसेच आमचे सहकारी मित्र पिंटू येवरकर हे सर्वजण या ठिकाणी शुभम सर यांचं शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या पुढील ब वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याचे सर्वजण आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचाली त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. एवढं बोलून.
नमस्कार, मी शुभम बोरावके. शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये काम करत असताना M M I T India या संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना पुण्यामध्ये मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये आतापर्यंत अनेक ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रामध्ये शाखा ओपन केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आपण जे विद्यार्थी आहेत त्यांना आतापर्यंत कॉम्प्युटर क्षेत्रामधील शिक्षण असेल, ब्युटी पार्लर क्षेत्रामधील शिक्षण असेल किंवा पॅरामेडिकलचे कोर्सेस असेल, फायर अँड सेफ्टीचे कोर्सेस असेल, असे विविध प्रकारचे कोर्सेस देऊन ऑथराईज सर्टिफिकेशन त्या मुलांना करून देत आहोत. आणि आताही ते काम खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. जवळपास आता या संस्थेमध्ये पुण्यामध्ये दीड हजार विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. हे सर्व करत असताना आपण या संस्थेच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे मोफत कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील, मोफत ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, अशा स्वरूपातले अनेक कोर्सेस त्या ठिकाणी पुण्यामध्ये राबवलेले आहेत. सामाजिक कार्यातून हे सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या सर्व मागच्या आठ ते नऊ वर्षांच्या कामाचा कामाची दखल घेऊन दिल्लीमधील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड ही जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून तेरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे डॉक्टरेट हा किताब त्यांनी मला बहाल करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेचा ऋणी राहील व येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने कशा स्वरूपात काम करता येईल याचा नक्कीच मी या ठिकाणी प्रयत्न करत राहील. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवार ज्यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपले माजी आमदार संजयजी जगताप सर मित्रपरिवार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुरंदर तालुका मित्रपरिवार आणि सर्वच मित्रपरिवारांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. Thank you.